गडचिरोली लोकसभेवरून आता vijay wadettiwar आणि धर्मराव बाबा आत्राम यांच्यामध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत आहे. विजय वडेट्टीवारांना काँग्रेसमध्ये किंमत नाही. मुलीच्या तिकिटासाठी वडेट्टीवार 10 दिवस दिल्लीत तरीही अपयशी ठरले. धर्मराव बाबा आत्राम यांनी या संदर्भात टीका केल्याचं पाहायला मिळत आहे.
विजय वडेट्टीवारजी यांनी माझ्यावर सतत टीका करत आहेत. त्यांच्या पक्षात किती किंमत आहे हे मला माहीत आहे आणि हे अवघ्या महाराष्ट्राला सुद्धा माहीत आहे. वडेट्टीवारजी हे लोकसभेच्या तिकिटासाठी जवळजवळ 10 दिवसापासून दिल्लीला बसून होते त्यांच्या मुलीला तिकीट आणण्याकरता, परंतु तिथे तिकीट त्यांना काय मिळू शकला नाही. इथे डॉक्टर उसेंडीकरता त्यांचा प्रयत्न होता गडचिरोली चिमूरमध्ये, ते सुद्धा त्यांना करता आलं नाही. म्हणजे त्यांचा किती किंमत आहे हे सुद्धा आपला पूर्ण महाराष्ट्राला दिसून येईल. परंतु मी या निमित्ताने इतकंच सांगू इच्छितो, पण त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून ते नाराज आहेत.